नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी हवामान अभ्यासक नेता जातो आणि आपण पाहत आहोत अकरा एप्रिलचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर हुबळी, धारवाड, याचबरोबर बेळगाव तसेच बेंगलोरचा उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर क याचबरोबर नांदेड तसेच सांगली, सो कोल्हापूर आणि सातारा तसेच हो धुळे, नंदुरबार आणि जळगाव, याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली आणि नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, अकोला या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. या ठिकाणी अतिशय मुसळधार पद्धतीचा आज रात्री पाऊस पडण्याची शक्यता आहे. I am डीनेही अकोला या ठिकाणी रेड alert जारी केलेला आहे. याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजे आज रात्रीपासून ते उद्याच्या रात्रीपर्यंत राज्याचा हा पावसाचा जर विचार जर केला तर विदर्भ, Marathwada या दोन्ही विभागामध्ये चांगल्या पद्धतीने जर आज रात्री पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया याच्यामध्ये कुरकडा, देवरी असेल, गोरेगाव, गोंदिया हा उत्तरेकडील भाग असेल, सॉरी अति पूर्वेकडील भाग असेल, या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर भंडारा, रामटेक, आरमोरीपर्यंत हा जो भाग आहे या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता नाही आहे. मात्र नागपूरचा जो पश्चिमेकडील भाग असेल, कोटोळ, कमळेश्वर, हिंगणा, नागपूर, उमखेड हा भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता व एक दोन ठिकाणी विजेच्या कडकडासाठी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच वर्धा संपूर्ण जिल्हा, अमरावती संपूर्ण जिल्हा, अमरावती उत्तरेकडील भाग जो आहे वरुड, मोर्शी, चांदबाजार, चिखलदरा या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. या भागामध्ये विंड स्पीड जे असेल ते पन्नास ते साठ किलोमीटर याप्रमाणे असू शकते. याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली याही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. सर्वाधिक पाऊस पडण्याची शक्यता म्हणजे नांदेडचा उत्तरेकडील भाग आम आणि यवतमाळचा दक्षिणेकडील भाग, घाटंजी, पांढरकवडा, मोरेगाव, किनवट, उमरखेड, महागाव, दिग्रस, याचबरोबर राजुरा हा जो पट्टा या भागामध्ये अतिशय अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. या भागामध्येही विंड स्पीड जे आहे ते पन्नास ते साठ किलो किलोमीटर प्रति तास असण्याची शक्यता आहे. याचबरोबर वाशिम संपूर्ण जिल्हा, अकोला संपूर्ण जिल्हा याही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी लाईटनिंग thunderstorm हो होण्याची दाट शक्यता. याचबरोबर बरोबर बुलढाणाचा विचार केला, बुलढाणा, चि चिखली आणि नंदुरा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतो. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण Marathwada चा विचार जर केला तर Marathwada मध्ये हिंगोली, नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये मात्र मुसळधार पद्धतीचा पाऊस पडू शकतो. याचबरोबर परभणीमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर लातूरमधील अहमदपूर, उदगीर याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. धाराशिव संपूर्ण जिल्हा आणि बीडचा जो पूर्व पूर्वेकडील भाग म्हणजे केज, अंबेजोगाई, माजलगाव या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईटनिंग thunderstorm होण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीडचा पूर्वेकडील भाग असेल तसेच सॉरी पश्चिमेकडील भाग असेल तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला, पश्चिम Maharashtra त अहमदनगर, याचबरोबर पुणे, सातारा, सांगलीचा पश्चिमेकडील भाग असेल, याचबरोबर कोल्हापूरचा पश्चिम जो घाटाकडचा भाग असेल या भागामध्ये कोणत्याही स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाही. मात्र सांगलीतील जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, याचबरोबर सोलापूरमध्ये सांगोला, मंगळवेढा, माहोळ तसेच सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये एक दोन एक दोन ठिकाणी लाईटनिंग thunderstorm होण्याची शक्यता आहे. व सातारा ते वडूज, दहिवडी पुण्याचा बारामती आणि इंदापूर एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोकणाचा विचार जर केला, कोकणामध्ये कोणत्याही स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाही, मात्र त्या ठिकाणी उकाडा मात्र जास्त जाणवण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशमधील धुळे, नंदुरबार, जळगाव या एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर I am डीच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर I am डीने वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर तसेच भंडारा, याचबरोबर गोंदियाचा काय भाग असेल आणि गडचिरोली या भागामध्ये ऑरेंज alert जारी केला. या भागामध्ये चाळीस ते पन्नास डिग्री व काय चाळीस ते पन्नास ताशी प किलोमीटरप्रमाणे या वारे वाग वाहण्याची शक्यता वाट या ठिकाणी गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अमरावती, नागपूर, अकोला, बुलढाणा तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, अहमदनगर अहमदनगर, सोलापूर, दा धाराशिव, सांगली या भागामध्ये येलो alert जारी केलं. या भागामध्ये लाईटनिंग thunderstorm दाट होण्याची शक्यता आहे. तसेच पुणे आणि सातारा व कोल्हापूरचा उत्तरेकडील भाग या भागामध्येही हो लाईटनिंग thunderstorm होण्याची शक्यता आहे. याचबरोबर नाशिक, धुळे, जळगाव, नंद नंदुरबार या ही खानदेशातील चारही जिल्ह्यामध्ये लाईटनिंग thunderstorm होण्याची शक्यता, मात्र त्या ठिकाणी इंटेन्सिटी हा एकदम कमी असेल, काही विभागामध्ये होण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.